मी दुर्गा नवनाथ काळे, आदिवासी पारधी कुटुंबातील वाकी, तालुका आष्टी गावची. मी सहावीला असताना वडिलांना खोट्या गुन्ह्यात अटक करण्यात आली. घरी आम्ही तीन बहिणी, तशा चार बहिणी, परंतु एका बहिणीचे अल्पवयातच लग्न करून दिलेले व एक भाऊ. वडील अटक झाले आणि आईची चिंता वाढली. आमच्याकडे लक्ष द्यावे की वडिलांची सुटका करावी हा प्रश्न तिच्या पुढे उपस्थित झाला. वडिलांना बीड येथे ठेवण्यात आले होते. गावापासून बीड 90 किलोमीटर दूर. आई बीडला गेली तर परत त्याच दिवशी माघारी येईल याचा भरोसा नव्हता. आमची वस्ती गावापासून लांब. वस्ती कसली, आमचं एकुलतं एक घर. जसजसा अंधार वाढत जाई तसं कापरं भरायचं. थोडं जरी खट्ट झालं तरी आम्ही तिन्ही बहिणी एकमेकींना मिठी मारून बसायचो. त्यातले त्यात सर्वात छोटी ती जास्त धीट आणि निडर होती व माझेपेक्षा थोरली असलेली माधुरी जास्त घाबरट होती. त्यापेक्षा मोठा भाऊ आमच्यापेक्षा जास्त भित्रा होता. तो पटकन गावातील कोणत्याही घरी निघून जायचा. आईच्या बीड फेऱ्या वाढल्या आणि आमची धगधग आणि आईच्या मागे कुरकुर वाढली. तेव्हा आईने आम्हाला कुठेतरी एखादे संस्थेत नेऊन ठेवण्याचा विचार केला आणि स्नेह प्रेम संस्थेचे नाव समोर आले. आम्ही संस्थेत दाखल झालो. आपुलकी व प्रेम काय असते ते तेथे कळायला लागले. अभ्यास केल्याने आयुष्याला कलाटणी मिळू शकते हे मनात रुंजी घालायला संस्थाचालकांनी शिकवले. आत्मविश्वास जागृत करण्याचे काम संस्थेतील स्वाती मॅडम शिकवतच होत्या. कष्ट करायची सवय इथूनच जोपासली जाऊ लागली. स्वच्छतेचे धडे मिळू लागले. निर्भीडता येऊ लागली. सुरुवातीला संस्थेत मन लागत नव्हते. पळून जावं असं वाटायचं, कारण घरी जंगलात स्वच्छंदी राहायचो, इथे बंधने होती. पळून जायचा विचार डोकावला की घरी असलेले भीतीचे वातावरण डोकवायचे आणि विचार मागे पडायचे. दिवस सरत होते, शिक्षण होत होते.
घरी असत 2 वेळा 10वी नापास झालेला भाऊ स्नेहप्रेमच्या वातावरणात उत्तीर्ण झाला आणि आम्ही आनंदित झालो. शिक्षणात दम आहे असं वाटू लागलं. मला शिक्षण आवडू लागलं. मी वर्गात हुशार विद्यार्थिनी म्हणून गणली जाऊ लागले. वर्गात प्रथम क्रमांक मी कधीच सोडला नाही. शाळेतील शिक्षक लोक माझी तारीफ स्नेहप्रेम संस्थेमध्ये येऊन करू लागले, परंतु संस्थेतून माझे समोर माझी तारीफ कधीच केली गेली नाही. उलट शाळेतील शिक्षकांना सांगायचे, ही तुमची हुशार विद्यार्थिनी आहे, तर मग तुमची अख्खी शाळा ढ आहे का? मला खूप चीड यायची. एकीकडे कौतुक तर दुसरीकडे नालस्ती. नालस्ती ऐकून वाटायचे शाळा सोडून द्यावी, परंतु कौतुकाने मन भरून यायचे, म्हणून शाळा सोडली नाही. आईच्या प्रयत्नांना यश आले. वडील तुरुंगाबाहेर आले, आम्हाला भेटायला आले, सरांशी संवाद साधला आणि खूप आनंदित झाले. माझी मुलं आता तुमची समजून शिकवा, मी यांना घेऊन जाणार नाही. सरांनी त्यांना हसत हसत विचारले, तुमच्यात मुलींचे लग्न लवकर करतात, तुम्हाला यांचे लग्न करायचे नाही काय? तितक्या तत्परतेने वडील म्हणाले, मी तुम्हाला म्हणतोय ना, मुलं तुमची म्हणून शिकवा, याचा अर्थ पालक तुम्हीच, तेव्हा लग्न देखील तुमच्या म्हणण्यानुसारच होईल. समाज आणि श्रद्धा रूढी बाजूला ठेवू. काळ सरत गेला. थोरली बहीण 10वीला गेली आणि उत्तीर्ण झाली. तिला पुढे सरातीच्या विरुद्ध विज्ञान शाखेत प्रवेश घेतला. ती इच्छुक नसताना, कारण तिचे नर्सिंग शिक्षण करायचा ध्यास सरांनी घेतला. पुढे कोरोना संकट येऊन ठेपले. या काळात 2 वर्ष आम्ही घरी देखील गेलो नाही. आम्हाला जवळजवळ 45 मुलांना स्नेहप्रेममधील सर्वांना अतिशय कष्टाने परंतु प्रेमाने सांभाळले. कोरोना प्रादुर्भावाचा शिरकाव संस्थेत होऊ नये याची दक्षता घेत राहिले. त्यात ते यशस्वी झाले. तटपुंजा देणगी अभावी सरांचे चेहऱ्यावरती काळजी आम्हाला दिसत होती, परंतु त्यांनी ती कधीच दाखवली नाही की व्यक्त केली नाही. त्यांनी आमचा अभ्यास स्वतः घेतला. सगळेच जण म्हणायचे, कोरोना काळात विद्यार्थ्यांचे नुकसान झाले, परंतु आम्ही स्नेहप्रेममधील विद्यार्थी भाग्यवान होतो. आम्ही शैक्षणिक प्रगल्भ होतो. दरम्यानच्या काळात आम्ही भावंडाचे, वडिलांचे छत्र हरवले. आम्ही पोरके झालो. भाऊ विवाहबद्ध झाला. आईची जबाबदारी वाढली. आर्थिक परिस्थिती खालावली आणि आई कामासाठी भटकंती करू लागली.
कोरोना प्रादुर्भावाने परीक्षा झाल्याच नाहीत. विद्यार्थ्यांना त्यांच्या मागील वर्षाच्या परफॉर्मन्सवर गुण दिले गेले. त्यात थोरली बहीण 12वी शास्त्र उत्तीर्ण झाली. तिला खूप आनंद झाला. विना परीक्षा ती उत्तीर्ण झाली होती. कोरोना प्रादुर्भाव संपला, परंतु शाळा चालूच झाल्या नाहीत. ऑनलाईन वर्ग चालू झाले. संस्थेत वेगवेगळ्या वर्गाचे विद्यार्थी, परंतु सगळ्यांची शैक्षणिक सोय संस्थेने केली. त्यांचे आमचे शिक्षणासाठी धडपड आम्हाला अभ्यास करण्याची प्रेरणा देत होती. 10वीचे वर्ष शेवटच्या टप्प्यात आले. शाळा 4 तास रोजप्रमाणे चालू झाल्या, परंतु STचा संप चालू झाला. आमची शाळा 10 किलोमीटर लांब असल्याने आमचा प्रॉब्लेम होणार वाटत होते. आमची काळजी सरांनी दूर केली. रोज आम्हाला गाडीने घेऊन जाऊ लागले. शाळेत सोडल्यावर गाडी तिथेच उभी करून इतर मोटारसायकलला हात करून संस्थेत येत. इतर कामे करून आमचे वर्ग सुटण्याआधी पुन्हा तिथे हजर असत. या दिवसात सरांना होणारा त्रास आम्हाला जाणवायचा, परंतु बोलता येत नव्हते. आम्ही शाळेत जायला नकार दिला असता तरी ते त्यांनी ऐकले नसते याची कल्पना आम्हाला होती. परीक्षा होणार की होणार नाही अशी दोलायमान परिस्थिती होती आणि परीक्षाची तारीख झाली. थोडी धडधड वाढली, परंतु उत्तम मार्काने पास होणार याची खात्री होती. आम्ही संस्थेतील 5 विद्यार्थिनी 10वीत होतो आणि एक दिवस सर आणखी 2 मुलांना घेऊन आले. ती आमच्याच वर्गातील होती. त्यांचे पालक ऊसतोड कामगार होते. ती मुले आपल्याकडे राहून परीक्षा देतील असं सर बोलले आणि आम्ही 7 झालो. परीक्षा झाल्या आणि निकालाची तारीख येईपर्यंत आम्ही 5 जणांनी छोटे छोटे टेक्निकल कोर्स केले. ती 2 मुले गावी गेली. आमच्या घरात आणखी एक दुर्घटना घडली. आमच्या वहिनीची हत्या झाली. आईवर आरोप ठेवला गेला आणि आई जेलमध्ये गेली. आम्ही खचून जात होतो, परंतु संस्था आम्हाला खचू देत नव्हती. आईवडिलांच्या आठवणी येणार नाही याची दक्षता घेत होती. दिवस सरत होते आणि निकालाचा दिवस आला. दुपारच्या 1 वाजण्याची आतुरतेने आम्ही वाट पाहत होतो. मला खात्री होती की 90%च्या दरम्यान मार्क येणार. आम्ही आज सरांना बाहेर जाऊच दिले नाही आणि 1 वाजता ऑनलाईन निकाल पाहिला. अपेक्षेप्रमाणे माझाच निकाल सर्वप्रथम पाहणार हे मला माहीत होते. धडधड वाढली. परीक्षा नंबर व आईचे नाव टाकले गेले आणि मला 88.7% मार्क पडले. मी सर्वांना मिठी मारू लागले, कारण दादा गॅरेजवर कामाला गेला होता.
त्याने तिथेच निकाल पाहिला आणि तेथून तो पळत सुटला. तो थेट संस्थेवर येऊन सरांना साष्टांग दंडवत घालून थांबला. त्याला 70% पडले. आम्ही सर्वजण 70च्या पुढे आहोत. आता पुढील प्रवेशाची चिंता सरांना सतावते. मला लातूरला ठेवायचा विचार करताहेत, परंतु वार्षिक 2 लाख खर्च येईल. 2 वर्षाचे 4 लाख. संस्थेची परिस्थिती नाही. मग इथेच कर्जतमध्ये एक विनाअनुदानित कॉलेज आणि जे नीट पात्रता परीक्षेची तयारी करून घेते, वार्षिक फी 48,000 आहे. सरांनी त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांनी 25% फी सवलत देण्याचे कबूल केले. मला संस्थेच्या आर्थिक परिस्थितीची जाणीव आहे. मी ॲडमिशनला नकार दिला, परंतु सर म्हणतात काळजी करू नकोस, होईल ठीक. त्यांचे होईल ठीक हे वाक्य आम्हाला कायम दिलासादायक वाटले. त्यांना झगडा अंतर्मनात चालू असतो, ते दिसून नाही येत. आणि आज माझे ॲडमिशन एक छोटी रक्कम देऊन फिक्स केले. मी उद्यापासून एक नवीन जबाबदारी स्वीकारणार आहे. माझेवर बोजा असेल. माझी अशिक्षित आदिवासी पारधी समाज, माझं विखुरलेलं कुटुंब, दिलासादायक असलेली संस्थेचे माझ्यावरील प्रेम, मला डॉक्टर व्हायचे एवढी एक जिद्द मनात ठेवून लढायचे आहे. संस्थेचा विश्वास सार्थ ठरवायचा आहे. घरचे आणि संस्थेची आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे आणि माझ्यासाठी सर्व विद्यार्थी त्याग करताहेत. मग मी डॉक्टर होणारच आहे असं ठामपणे वाटते. मला दैवी पाठबळ मिळावे हीच इच्छा. मी एक आदिवासी पारधी समाजामधील मुलगी, परंतु फारूक बेग यांच्यामुळं स्नेहप्रेममध्ये आले आणि या स्नेहप्रेमच्या माध्यमातून मी आज वसंतदादा मेडिकल कॉलेज सांगली येथे MBBSचं शिक्षण घेत आहे आणि माझ्या या मेडिकलच्या शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी पुण्यधाम आश्रम उंदरी पुणे या संस्थेनं घेतलेली आहे. त्यांचे मी ऋणी आहे. आयुष्यभर त्यांचे उपकार मी फेडू शकणार नाही. आणि फारूक बेग यांनी माझ्यावरती दाखवलेला विश्वास, माझ्यावरती केलेलं प्रेम आणि पारधी समाजामधील मुलीला MBBS करण्याची त्यांची धडपड ही मी कधीच विसरू शकणार नाही. कारण आज जर मी या स्नेहप्रेम संस्थेत आले नसते तर अल्पवयातच माझं कुठंतरी लग्न झालं असतं आणि मी सुद्धा आयुष्यभर भटकंती करत करत फिरले असते. हीच दुर्गा काळे उद्या एक डॉक्टर होईल आणि अनेक अशा गोरगरीब मुलांसाठी, गोरगरीब लोकांसाठी निश्चितच काम करेल असे मी इच्छा व्यक्त करते. आणि स्नेहप्रेम आणि फारूक बेग साहेब यांचे मी पुन्हा पुन्हा आभार मानते, कारण आज मी जी काही उभा आहे ते फक्त आणि फक्त त्यांच्यामुळंच आहे. धन्यवाद.